श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा स्वा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचाच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे, जो की जो की कोरोना लस घेतल्यापासून सर्वांच्याच मनात भेडसावत आहे, तो म्हणजे हृदयातील ब्लाॅकेज किंवा हार्ट अटॅकची चिंता. तर फक्त हे एक पान खा, कसल्याही प्रकारची नस दबलेली असेल, रक्ताच्या गुठळ्या बनत असतील किंवा पॅरालिसिसचा तुम्हाला अटॅक आलेला असेल, माउथ कॅन्सरची समस्या असेल किंवा तोंडाचा कॅन्सर होऊ नये असं वाटत असेल तर वर्षभरातून फक्त पाच ते सात दिवस हा उपाय करा, तुमची नस ब्लॉक झालेली मोकळी होईल. रक्त तुमचं घट्ट असेल तर ते पातळ होईल. रक्ताच्या गुठळ्या बनत असतील आणि त्यामुळे नसा बंद पडत असतील तर ही समस्या सुद्धा तुमची पूर्णपणे निघून जाईल. पॅरालिसिसची समस्या सुद्धा निघून जाईल. ज्या व्यक्तींना पॅरालिसिस झालेला आहे आणि खाता येत नाही त्यांच्यासाठी या उपायाचा कसा वापर करायचा ते सर्व आपण पाहणार आहोत आणि अतिशय सोपा व परिणामकारक असा उपाय आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याच घरामधील दोन तीन घटक आपल्याला लागतात. एक पान लागतं आणि हा उपाय सांगितल्या पद्धतीने करणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून हा उपाय तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्याच पद्धतीने हा उपाय करा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जी पहिला जो पहिला घटक लागणार आहे ते आहे पान, खाऊचे पान किंवाच आपण त्याला विड्याचे पानही म्हणतो. आपण ते पान आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे एकच पान आपल्याला लागणार आहे. हे पान आयुर् आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. हृदयाशी संबंधित असेल किंवा नसांशी संबंधित असेल तर पान हे अत्यंत महत्त्वाचं घटक आहे. तर एक पान आपल्याला लागणार आहे. तर पानाचं देठ आणि शेंडा कापून घ्यायचा आहे. नंतर पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दुसरा जो घटक आपल्याला याच्यासाठी लागणार आहे तो आहे लसूण. तर हा लसूण आपल्याला जाळावर भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच तुम्ही गॅसच्या फ्लेमवर किंवा ज्यांच्या इथं चूलचा वापर होत असेल त्यांनी चुलीवरच्या जाळावर भाजलं तरी चालेल. आणि हो, हा लसूण सालीसकट भाजायचा आहे. बाहेरची साल पूर्णपणे काळी होईपर्यंत भाजायचा आहे. आणि हा लसूण अनेक आजारांवर आजारांवर अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः रक्त जर तुमचं घट्ट असेल, गुठळ्या बनत असतील आणि त्यामुळे तुमच्या नसा ह्या बंद होत असतील किंवा ब्लॉक होत असतील तर त्यांच्यासाठी हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. हृदयरोगाशी संबंधित आजार असतील, बायपास झालेला असेल, अँजिओप्लास्टी झालेली असेल किंवा हृदयरोग असेल किंवा तुमच्या फॅमिलीत कुणाला असेल व तुम्हाला होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करा.
तर असा हा लसूण आपल्याला जाळावर भाजून घ्यायचा आहे काळा पडेपर्यंत आणि मग वरचा भाग किंवा साल काढून एक दोन पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. पुढचा जो घटक आहे तो आहे अद्रक किंवा आलं. आलं आपल्याला एकदम थोडंसंच म्हणजेच वाटाण्याच्या दाण्या एवढं आपल्याला अद्रक घ्यायचं आहे. आलं हे पाचक आहे, त्याचबरोबर शरीरामधला वात, कफ, पित्त दोष जो असतो त्याला व्यवस्थित करण्याचं काम करतो. त्याचबरोबर नसांशी संबंधित ज्या समस्या असतात त्यासाठीही अद्रक खूप महत्त्वाचं असतं. यात आपल्याला पुढचा जो घटक टाकायचा आहे तो म्हणजे मध, हनी. तो एक चमचा आपल्याला टाकायचा आहे. हा सर्व प्रकारच्या वनस्पतींपासून बनवलेला असतो मधमाशांनी, त्यामुळे तर आयुर्वेदिक जे घटक असतात मधामध्ये ते ऑलरेडी सगळ्या प्रकारचे असतात. आणि त्याचबरोबर लसूण व अद्रकचा तिखट तिखट स्वाद हा हा जो आहे आपल्याला लागणार नाही. परंतु ज्यांना शुगर आहे त्यांनी मध न वापरता तसंच वापर केला तरी चालेल, पण बाकीच्यांनी मात्र मध अवश्य टाकायचे आहे. चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे जिरे. हे चिमूटभर जिरे किंवा अर्धा चमचा जिरे हे आपल्याला टाकायचे आहे. हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तोंडाच्या आजारासाठी बऱ्याच जणांना तंबाखू, गुटखा खाण्याची सवय असते आणि त्यामुळे त्यांच्या तोंडात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या असतात. माउथ कॅन्सर होणं, तोंडात फोड येणं, तोंड येणं या प्रकारच्या समस्या असतात. तर त्या समस्या पूर्णपणे घालून टाकण्यासाठी जिरे या उपायात टाकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जिरे तुमच्या दाताची समस्या सुद्धा घालवतो. तर हे सर्व घटक एकत्र करायचे आहेत आणि त्याचा विडा तयार करायचा आहे. आणि हा विडा आपल्याला सकाळी उपाशी पोटी खायचा आहे आणि त्यानंतर पंधरा वीस मिनिटं काहीही खायचं नाहीये, पाणीही प्यायचं नाहीये. तर पॅरालिसिस झालेल्या व्यक्तींना हे पान किंवा विडा चावून खाणं शक्य नाही, तर त्यांनी त्यांच्यासाठी हा विडा बारीक वाटून घ्यायचा आहे किंवा कुटून घ्यायचा आहे. हो त्याचा जो रस निघेल, एक किंवा दीड चमचा त्याचा रस निघेल, त्याच्यात एक चमचा मध टाकून ते चाटण त्यांना चाटायला द्यायचं आहे व हा उपाय पाच ते सात दिवस करायचा आहे. तर तुमच्या ज्या काही समस्या असतील ते निघून जातील. तर हा उपाय प्रत्येकाने करा व इतरांनाही शेअर करा. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याला काय काय लागणार आहे, एक पान लागणार आहे विड्याचं, त्यात दोन तीन पाकळ्या लसूण भाजलेल्या लागणार आहे, अद्रक वाटाण्याच्या दा दाण्या एवढा लागणार आहे व एक चमचा मध लागणार आहे व चिमूटभर जिरे लागणार आहे. हे सर्व एकत्र करून याचा विडा तयार करायचा आहे पानासोबत व तो सकाळी उपाशी पोटी खायचा आहे व त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं काहीही खायचं प्यायचं नाहीये. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.